4 रावेर लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्या अंतर्गत आपण 10 चोपडा अनुसूचित जमाती विधानसभा मतदारसंघ आहे आपला. आणि भारत निवडणूक आयोगातर्फे जाहीर करण्यात आलेला जो निवडणूक कार्यक्रम आहे त्याचे टप्पे, आपला जो मतदारसंघ आहे तो चौथ्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत राजपत्रातील अधिसूचना काढण्याचा जो दिनांक आहे तो दिनांक 18/4/24 गुरुवार रोजी असणार आहे. त्यानंतर म्हणजे त्या दिवसापासून नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र भरायला सुरुवात होईल. त्यानंतर नामनिर्देशन पत्र भरण्याचा शेवटचा दिनांक हा 25/4/2024 गुरुवार रोजी आहे. नामनिर्देशनाची छाननी जी आहे ती 26/4/24 शुक्रवारी होणार आहे. 26/4/2024 शुक्रवार. आणि उमेदवारी मागे घेण्याचा शेवटचा दिनांक जो आहे तो 29/4/2024 सोमवार रोजी असणार आहे. यानंतर मतदानाचा दिनांक जो आहे तो 13/5, 13 मे 2024 सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या कालावधीमध्ये मतदान पार पाडणार आहे. आणि मतमोजणीचा दिनांक हा 4 जून 2024 मंगळवार रोजी होणार आहे. मतमोजणी ही जळगाव येथे मतमोजणी सेंटर जे डिक्लेअर झालेलं आहे त्या ठिकाणी होणार आहे.